सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
आज जागतिक फार्मासिस्ट दिन दरवर्षीप्रमाणे आज पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. केमिस्ट आणि फार्मासिस्टच्या आरोग्य संरक्षणातील महत्त्वपूर्ण योगदानाचा सन्मान करण्याचा उद्देश आणि लोकांना त्यांच्या कार्याची जाणीव करून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. एखादी व्यक्ती आजारी पडली की लगेच डॉक्टरांकडे जाते आणि औषध घेते. बरे झाल्यानंतर तो डॉक्टरचे आभार मानतो, कारण त्याने त्याला बरे होण्यास मदत करण्या करणारी औषधे देण्याचा सल्ला दिला. पण या सगळ्याची ही जीवनदानी औषधे कोण बनवतात आणि शोधून काढतात याचा विचार कोणी करत नाही. फार्मासिस्ट ही अशी व्यक्ती आहे की जी औषध तयार करून रोगांचे निदान करण्यात डॉक्टरांना मदत करते. हा दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश आणि त्याची थीम म्हणजे जागतिक फार्मासिस्ट दिवस. जागतिक स्तरावरती हेल्थकेअर सिस्टीमना वाढवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी फार्मासिस्ट आणि फार्मसी व्यावसायिकांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवरती जोर देणे. वैद्यकीय शास्त्रातील फार्मासिस्टच्या योगदानाचे कौतुक करण्याच्या उद्देशाने दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी जागतिक फा फार्मासिस्ट दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे फार्मासिस्टचे कौतुक करणे आणि तेही आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे संदेश देणे. फार्मासिस्ट जागतिक फार्मासिस्ट दिवस हा दोन हजार नऊ साली सुरू झाला. इस्तांबुल, तुर्की येथे आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल फेडरेशन एफ आयमध्ये एफ I P द्वारामध्ये प्रथम जागतिक फार्मासिस्ट दिवस साजरा केला आहे. एफ आयचे प्रमुख डायनामिक जॉर्डन यांनी नोटीस जारी करून याबाबतची माहिती दिली आहे. माहितीनुसार पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बारा रोजी आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल फेडरेशनची स्थापना झाली. म्हणून एफ आय टीने आपल्या स्थापना दिवसापासूनचे फार्मासिस्ट फार्मासिस्ट दिनाची सुरुवात केली. तसाच आज सातारा शहरामध्ये र राजवाडा परिसरात आज फार्मासिस्ट एकत्र येऊन त्यांनी हा दिवस साजरा केला.